विद्यार्थ्यांच्या प्रवेशाकरिता जिल्हा परिषद विद्यालय माणिकवाडातर्फे गावातून काढण्यात आली जनजागृती फेरी. एकेकाळी शिक्षणाची संपन्नता असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी संख्या कमी होत आहे. यासाठी कारणीभूत जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता नाही तर पालकांचा जिल्हा परिषद शाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. कारण जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेणारे विद्यार्थी मोठमोठ्या पदावर विराजमान झाले आहे. नुकताच 22 एप्रिलला UPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला. UPSC परीक्षा पास होणारे बहुतांश विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळेमधूनच शिक्षण घेणारे होते. पालकांचा जिल्हा परिषदच्या शाळेकडील बदललेला दृष्टिकोन पाहून जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी गावामध्ये जनजागृती फेरी काढली. माणिकवाडा येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध आहे. खेळ साहित्य, संगणक, खेळाचे मैदान तसेच नव्यानेच उभारलेली सुंदर आणि सुसज्ज इमारत आहे. शाळेमध्ये शिक्षकांकडून मिळणारे दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. गावातील विद्यार्थ्यांनी या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा यासाठी जिल्हा परिषद विद्यालय माणिकवाडाच्या वतीने गावामधून जनजागृती फेरी काढण्यात आली. तसेच 2025-26 या शैक्षणिक सत्रापासून वर्ग पाचवीकरिता सेमी इंग्लिश माध्यमसुद्धा सुरू करण्यात आला आहे. या सर्व सुविधांचा लाभ गावातील व गावाशेजारील इतर सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक मनोज देऊळकर सर तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अनंता जोल्ले यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी जनजागृती फेरीमध्ये विद्यालयातील सर्व शिक्षकांची उपस्थिती होती.